मी आर आर पाटील निवडणूक अधिकारी पाचोरा पीपल्स कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड सदर बँकेच्या पंचवार्षिक संचालक मंडळ निवडणुकीसाठी दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे सदरचे मतदान केंद्र एकूण एकवीस असून पाचोरा गोसे हायस्कूल येथे चौदा मतदान केंद्र आहेत तसेच भडगवा येथे दोन मतदान केंद्र आहेत नगरदेवळा येथे एक मतदान केंद्र आहे चंद्र येथे देखील एक मतदान केंद्र आहे जामनेर इथे दोन मतदान केंद्र आहेत आणि जळगाव इथे एक मतदान केंद्र आहे असे एकूण एकवीस मतदान केंद्र असून एकूण मतदार दहा हजार नऊशे चौपन्न आहेत सध्याच्या निवडणुकीतील राखीव गट जे आहेत महिला राखीव एस सी एस टी ओबीसी एम टी आणि शाखास्त हे बिनविरोध यापूर्वीच पार आहे आणि फक्त सर्वसाधारण मतदारसंघ हे निवडणुकीसाठी लागलेला आहे सर्वसाधारण मतदारसंघात एकूण नऊ जागा असून दहा उमेदवार म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघात मतदाराला एकूण नऊ मते देण्याचा अधिकार आहे सहचे मतदान करताना मी मतदारांना एक आव्हान करू इच्छितो की मतदारांनी मतदान केंद्रावर येताना निवडणूक आयोगाने प्रव्यासाठी ओळखीच्या पुरासाठी ठेवून दिलेले जे आयडी प्रूफ आहेत आयडी प्रूफ एक ते चौदा त्याची यादी मतदान केंद्राबाहेर लावलेली असणार आहे आणि ते आपल्या सर्वांना जनरल इलेक्शनला देखील तेच यादी असते त्याप्रमाणे एक ओळखपत्र कमीत कमी आणणे बंधनकारक आहे ओळखपत्राशिवाय मतदार अधिकार बदलता येणार नाही ते, ते सर्व मतदारांनी या सूचनाची नोंद घ्यावी व मतदार येताना ओळखपत्र अवश्य सोबत आणावे 何で私